नमस्कार, बालभारती Rewind तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आहे ना, आपण थेट आपल्या बालपणीच्या त्या दिवसांत जाणार आहोत. आठवतंय जेव्हा एक साधंसं चित्र आपल्याला अख्खं जग दाखवून जायचं? हो, आज आपण बालभारतीच्या पहिल्या वर्गातलं तेच ते अजरामर चित्र पुन्हा एकदा पाहणार आहोत. हे बघा, हे चित्र आठवलंच असेल नाही का? हे फक्त एक चित्र नव्हतं, हा एक पूर्ण धडा होता. पहा, बोला आणि लिहा. किती सोपं होतं नाही? आधी शांतपणे बघायचं, जे दिसलं त्यावर बोलायचं आणि मग तेच आपल्या वहीत सुंदर अक्षरात लिहायचं. खरं तर आपल्यापैकी खूप जणांची बाजाराशी पहिली ओळख याच चित्रामुळे झाली होती. मला तर अगदी स्पष्ट आठवतोय, गुरुजी जेव्हा वर्गात येऊन हे चित्र असं फळ्यावर लावायचे ना, तेव्हा आपलं सगळं लक्ष फक्त आणि फक्त त्या चित्राकडेच असायचं. खरं सांगायचं तर बाजार म्हणजे काय, तो कसा असतो, हे आपण पहिल्यांदा याच चित्रातून शिकलो. जणू काही एका पानावर अख्खं जगच सामावलं होतं.
मग चला, जसं लहानपणी आपण डोळे मोठे करून पाहायचो, तसंच आज पुन्हा एकदा या बाजारात एक फेरफटका मारूया. आपल्या बालपणीच्या नजरेतून या चित्राला नव्याने भेटूया. हे बघा, ही भाजी विकणारी मावशी आठवली का? तिच्या टोपलीतल्या त्या ताज्या भाज्या, वांगी, टोमॅटो, पालक. लहानपणी खरंच वाटायचं की या भाज्यांची चव कशी असेल बरं. आणि खरंच त्या काळातल्या भाज्यांना एक वेगळीच अशी मातीचा सुगंध असलेली चव असायची.
आणि हे कुंभार काका, त्यांच्याकडे पाहून मनात काय प्रश्न यायचा माहीत आहे? की हे काका एवढी सगळी मडकी का बनवत असतील? यातलं थंडगार पाणी प्यायला किती छान लागत असेल, नाही का? किंवा मग यात दही लावत असतील. प्रत्येक मडकं वेगळं, जणू प्रत्येकाची एक वेगळीच गोष्ट होती.
अरे वा, इथे बघा, हे कापडाचं छोटंसं दुकान किती छान, अगदी व्यवस्थित घडा घालून कापड ठेवलंय. लहानपणी वाटायचं की त्या कापडाला हात लावला तर कसं वाटेल, तो नवा करकरीत स्पर्श. खरंच ही रंगांची आणि पोतांची एक वेगळीच दुनिया होती. आता ही बघा, मासे विकणारी बाई. लहान असताना मला नेहमी प्रश्न पडायचा की ही मावशी हे मासे कसे मोजत असेल आणि एवढ्या सगळ्या गिऱ्हाईकांना एकटी कशी काय सांभाळत असेल. पण तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आत्मविश्वास दिसायचा, नाही का? आणि हा बघा, चित्रातला आपला सगळ्यात आवडता भाग, खेळणीवाला. ते छोटे छोटे ससे, उंट, घोडे. अरे वाह, बाजारात गेलं की आपलं लक्ष दुसरं कुठे जायचंच नाही, फक्त या खेळण्यांकडे. तीच तर आपली खरी दुनिया होती. आणि हे दृश्य, हे तर आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यातलं आहे. बाबांचा हात घट्ट धरून बाजारात आलेलं ते लहान मूल, किती सुरक्षित वाटत असेल त्याला. आणि त्या डोळ्यांमध्ये किती उत्सुकता आहे बघा. सगळा बाजार जणू तो पितोय. त्या हाताच्या स्पर्शात खरंच एक वेगळंच बळ होतं.
खरं आहे, या चित्रातला प्रत्येक माणूस वेगळा होता, पण तरीही सगळेजण आपल्या ओळखीचेच वाटायचे. जणू आपल्याच गावातला, आपल्याच गल्लीतला बाजार आहे हा.
बाजाराच्या या आठवणी फक्त चित्रातल्या नव्हत्या, त्या आपल्या वर्गातही जिवंत व्हायच्या. खरं तर या चित्रानं आपल्याला बोलायला शिकवलं. गुरुजींचा तो भारदस्त आवाज अजूनही कानात घुमतो.
मुलांनो, सांगा बरं, या चित्रात तुम्हाला काय काय दिसतं? आणि बस, हा एक प्रश्न विचारताच अख्ख्या वर्गातले हात उत्साहाने वर जायचे. प्रत्येकाला काहीतरी वेगळं सांगायचं असायचं.
खरं तर बाजार म्हणजे काय हे आपण पुस्तकातल्या व्याख्येतून नाही शिकलो, तर या एका जिवंत चित्रातून अनुभवलं. माणसं, वस्तू, खरेदी विक्री, ती गर्दी, ते आवाज, या सगळ्याचा अर्थ आपल्याला या एका चित्रानं किती सहज समजावला होता.
आता थोडं थांबूया आणि विचार करूया की हा काळ नेमका कोणता होता, कारण तो काळ आजच्यापेक्षा खूप खूप वेगळा होता.
हे चित्र आहे साधारणपणे एकोणीसशे शहात्तर ते एकोणीसशे शहाऐंशी या काळातलं. हो, तो साधेपणाचा काळ होता. आयुष्य खूप सोपं होतं आणि आपली सगळी अर्थव्यवस्था, आपल्या गरजा याच अशा छोट्या छोट्या बाजारांवर अवलंबून होत्या.
विचार करा, तेव्हा मोठे मोठे मॉल्स नव्हते, हातात प्लास्टिकच्या पिशव्या नव्हत्या, तर कापडी पिशव्या होत्या. माणसांची गर्दी होती, गाड्यांची नाही. सगळं किती साधं, सोपं आणि खरं वाटतंय, नाही? आजच्या या झगमगाटात आपण तो साधेपणा, तो आपलेपणा कुठेतरी हरवून बसलो आहोत असं नाही वाटत?
हो, सगळं अगदी साधं होतं, पण कितीतरी जिवंत होतं. तिथे एक आपलेपणा होता, एक ओळख होती. प्रत्येक माणूस एकमेकांशी जोडलेला होता.
आता या चित्रातून थोडं बाहेर येऊया आणि आपल्या स्वतःच्या आठवणींमध्ये डोकावूया, कारण हा बाजार फक्त चित्रात नव्हता, तो आपल्या प्रत्येकाच्या मनात कुठेतरी जपलेला आहे.
आज इतक्या वर्षांनी जेव्हा हे चित्र समोर येतं, तेव्हा खरंच वाटतं की यातला प्रत्येक जण आपला जुना ओळखीचा आहे. आठवतं, आपण ही कधीतरी आईबाबांचा हात धरून अशाच बाजारात गेलो होतो. ते आवाज, तो वास, ती गर्दी, सगळं पुन्हा डोळ्यासमोर उभं राहतं.
मला सांगा, आपण लहानपणी अशा बाजारात कधी गेलो आहोत का, जिथे गर्दी असली तरी अनोळखीपणा नव्हता?
आणि हे चित्र पाहिल्यावर तुम्हाला तुमची कोणती खास आठवण जागी झाली? काहीतरी असेलच. तो बाजाराचा एक विशिष्ट वास किंवा कानावर पडलेले ते आवाज, काय आठवलं नेमकं?
तुमची जी काही आठवण असेल ती आमच्यासोबत कमेंटमध्ये नक्की सांगा. चला, आपण सगळे मिळून एकमेकांच्या बालपणीच्या आठवणीत रमून जाऊया.
बालभारतीच्या अशाच सोनेरी आठवणी पुन्हा जगण्यासाठी बालभारती रिवाइंडला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, हा आठवणींचा प्रवास तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा.
चला तर मग पुढच्या वेळी भेटूया अशाच एका नव्या आठवणीसोबत आणि तोपर्यंत चला पुन्हा एकदा बालपणात जाऊया.